ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप अंतर्गत आपल्या मठामध्ये स्वामींची दिवाळी पाडवा हा उत्साहात साजरा करण्यात आला आपल्या मठातील स्वामी सेवेकरांनी स्वामींना दिवाळी फराळ अर्पण केला तसेच नामस्मरण व फटाके वाजवून दिवाळी पाडव्याची सांगता करण्यात आली Om Sri <tries> Swami Samartha. Om Sri Swami Samartha. Om Sri Swami Samartha. Om Sri Swami Samartha. Om Sri Swami samarta, Om Sri Swami Samartha. Om Sri Swami Samartha. Om Sri. झालेल्या नामस्मरणाची ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण तुम्हीही आपल्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही स्वामी चरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ जय, जय स्वामी महारा श्रि स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराश श्रि स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराश श्रि स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ